सन 2022 मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाची धुरा माननीय Ravindra Chavan यांच्याकडे आली. त्यांच्या नेतृत्वाखाली 2 वर्षात सार्वजनिक बांधकाम विभागाने राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिला आहे. बांधकाम विभागाने अमरावती जिल्ह्यातील मोर्शी विधानसभा मतदारसंघात केलेली कामे पुढीलप्रमाणे: राजुरा बाजार मोरचुंद पवनी देऊतवाडा एकदरा आमनेर रस्ता,
आधी यापूर्वी रस्ता खूपच बेकार होता. मागल्या वर्षी समजून नका हा रस्ता दुरुस्ती केला, तर आता व्यवस्थित आहे. हाच खड्डे होते, तिथं पाणी जमा होत होतं बरसातचं. बरसातचा काय उन्हाळ्याचाही त्रास होत होता. गिट्टी होती, दगड उडत होते, कोणाचा ॲक्सिडेंट होता, इथे मागेही ॲक्सिडेंट वगैरे झाला होता. आता खाचखड्डेने रिपेअर झाला, पूर्ण डांबरीकरण झालं आहे. मागल्याच वर्षी रोड झाला, आता चांगला रोड झाला, समाधान आहे.
ब्राह्मणवाडा थडी अंबाडा आष्टगाव रस्ता,
डांबरीकरण करण्याच्या पूर्वी या रस्त्यावर खड्डे पडलेले होते. महाराष्ट्र शासनाने खड्डेमुक्त योजना आखून हा रस्ता खड्डेमुक्त केला, त्याबद्दल आम्ही शासनाचे आभारी आहोत. विकास केल्यामुळं या रस्त्यावरील दळणवळणाचा मार्ग मोठ्या प्रमाणात सोयीसवलती झाला. मोठे वाहन येत असल्यामुळे संत्रा डायरेक्ट या भागातून निर्यात विदेशात केला जातो. डायरेक्ट नागपूर विमानतळापर्यंत, नागपूर रेल्वे स्टेशनपर्यंत येथून मार्ग सोयीचा झाल्याने संत्रा बागायतदारांना संत्रा निर्यात करणे सोयीचे झालेले आहे. संत्रा पोहोचल्या जाते, कापूस पोहोचल्या जाते, त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांचा वेळ वाचलेला आहे.
परतवाडा चांदूर बाजार मोर्शी सिंभोरा आष्टी रस्ता.
ह्या रोडचं मेन वैशिष्ट्य म्हणजे जे काही पर्यटन नल दमयंती या सागराकडे भेट देण्याकडे जे काही पर्यटन होते त्या पर्यटनाला चालना भेटली. लोकांचा जो काही अगोदर खराब रस्त्यामुळं पर्यटनाला टाइम लागत होता, गर्दी होत होती, तो रस्ता सोयीस्कर झाला. आता आपल्याला पर्यटनाला चालना भेटली. ह्या रोडची विड्थ कमी असले, वन क्षेत्रामध्ये असल्यामुळे कसं या रोडची विड्थ कमी आहे, पण रोड चांगला झाल्यामुळे आपण ते एवढं ट्रॅफिक कंट्रोल करू शकलो. असे अनेक फायदे या रोड कन्स्ट्रक्ट झाल्यामुळे झालेले आहे. तरी या प्रकारे जे काही शासनाने हा रोड कन्स्ट्रक्ट केला, एवढा मोठा भरघोस निधी दिलेला, मी त्यांचे माझ्यातर्फे शासनाचे आभार मानतो.
गेल्या अनेक वर्षांपासून हे रस्ते खराब आणि नादुरुस्त होते. आता रस्त्यांची कामे झाल्यामुळे रस्ते प्रशस्त आणि दर्जेदार झाले असून नागरिकांचा रोजचा प्रवास सुखकर झाला आहे.
मोर्शी येथे प्रशासकीय इमारतीचे बांधकाम. या प्रशासकीय इमारतीत नागरिकांना एकाच छताखाली शासकीय सुविधांचा लाभ मिळणार आहे. मोर्शी येथे शासकीय विश्रामगृहाचे बांधकाम. प्रशासकीय कामांकरिता तालुक्याच्या ठिकाणी आलेल्या शासकीय अधिकारी, कर्मचारी आदी नागरिकांना विश्रामगृहामुळे चांगली सोय झाली आहे. मोर्शी येथील श्री गोविंद प्रभू राऊळ उद्यान थीम पार्क. निसर्गरम्य जागेत उभारण्यात आलेले हे उद्यान म्हणजे नागरिकांचे विरंगुळ्याचे ठिकाण असून यामध्ये सांस्कृतिक हॉल, विपश्यना केंद्र, भक्तनिवास आदी सोयी सुविधा नागरिकांसाठी उभारण्यात आल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे मोर्शी मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.